नमस्कार. जनतेचे जे काही प्रश्न असतात ते लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचावे आणि त्या लोकप्रतिनिधीनं ते जे प्रश्न आहेत ते शासन स्तरावर मांडावे अशी अपेक्षा असते. मग यामध्ये पोलीस प्रशासन आलं, पालिका आली, या सगळ्या गोष्टी आल्या, पण तरीही हे सगळे प्रश्न त्या लोकप्रतिनिधींपर्यंत मांडण्यासाठी महत्त्वाचा प्लॅटफॉर्म म्हणून काम करतो तो म्हणजे मीडिया. आणि म्हणूनच Bhosari हा जो सोसायटीधारकांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो, कारण गेल्या काही वर्षात इथे सोसायटीधारक वाढलेले आहेत आणि त्यांचे काही जे प्रश्न आहेत ते लोकप्रतिनिधी, पोलीस प्रशासन, महापालिका आयुक्त यांच्यापर्यंत पोहोचावे यासाठी संवाद सोसायटी धारकांसोबत हा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता त्यामध्ये TOD मराठीनं मोलाचा सहभाग नोंदवला आहे. TOD Marathi आयोजित, महापालिका आयोजित, फेडरेशन आयोजित हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमातून नेमकं काय साध्य झालं, नागरिकांच्या मागण्या काय आहेत आणि नेमकं पुढं काय होऊ शकतं याबद्दलच घेतलेला हा आढावा. साधारणतः असं म्हणतात की सोसायटीमध्ये राहणारे जे लोक असतात त्यांना अजिबातच काही समस्या नसतात, त्यांना काय हे नसतं. तर मग आता हा जो संवाद आपण TOD Marathi आयोजित केला होता त्याच्यातून तुम्हाला काय साध्य झालं किंवा तुमच्या काय समस्या आहेत, काय सांगाल तुम्ही?
तर आम्ही बरेच दिवस झालो ॲक्च्युली फॉलोअप घेत आहोत की आमच्या सोसायटीच्या एंट्री गेटजवळ आम्हाला स्पीड ब्रेकर हवा होता. पुन्हा एक्झिट गेट, आमची बिल्डिंग जी आहे ती चौकामध्ये आहे आणि खूप मोठा चौक आहे तो, तर तिथे आम्हाला सिग्नल आणि CCTVs हवे आहेत. कशा प्रकारे गाड्या जातात येतात, त्याच्यामुळे रोड क्रॉस करायला सुद्धा भीती वाटते. याचप्रमाणे आमच्या सोसायटीच्या जो फुटपाथ आहे तिथे विनाकारण दिवसभर खूप साऱ्या गाड्या उभ्या असतात, म्हणजे पार्किंग झोन झालेला आहे ॲक्च्युली तो. त्याच्यामुळे आम्हाला तो फुटपाथ वापरता येत नाही, चालण्यासाठी प्रॉब्लेम होतो आणि यामुळे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असतात. याचप्रमाणे तिसरा मुद्दा आहे की फुटपाथ जो आहे तिथे अतिक्रमण खूप वाढलेलं आहे आणि जो आठवडे बाजार भरतो तो बाजार तिकडे भरतो, परंतु त्याच्यानंतर जे साफसफाई होते, जो कचरा साठतो तो उचलला जात नाही, खूप घाण होते. तर ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा लक्षात घेण्यात याव्यात आणि यावरती काम हवं. लक्ष्मण चौक तर मोठा समस्या झालेला आहे मोशीकरांसाठी, कारण की तिकडे इतकी प्रचंड गर्दी होते आणि सिग्नल असूनही तिथे अपघात होतात.
महिला म्हणून तुमच्या अपेक्षा काय आहेत? आता आपण घटना बघतोय तर पोलीस आयुक्त आले होते, महापालिका आयुक्त आले होते, मग काय तुमच्या अपेक्षा आहेत?
ऑब्व्हियसली महिला म्हणून पहिल्यांदा चेन स्नॅचिंग तुम्ही बघतच आहात की ह्या गोष्टी खूप घडत आहेत, तर ह्या का घडतात त्यावर विचार केला पाहिजे. कारण काय आहे की पुन्हा मी तिथेच येते, तो जो चौक आहे तिथे गर्दी होते, तिथे सिग्नल नाही आहे, गाड्या खूप साऱ्या रोडला उभ्या असतात, तो पार्किंग झोन बनवून ठेवला, तर अशा गोष्टीमुळे तिकडे चेन स्नॅचिंगवर हे प्रकार घडतात. कारण काय होतं, पानटपरी आले की मग चार चोरणारे तिथे गुटखा खाणारे आले, मग तिकडे मॉब बनणार, तिकडे लोक नाही नाही ती लोक उभी राहणार आणि मग अशा महिलांबाबतीत ज्या काही घटना घडतात त्यांना आळा बसू शकतो जर ह्या गोष्टी टळल्या तर.
हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केलेला आहे आणि सांगळे साहेब आणि बाकीचे जे फेडरेशन आहे हे खूप चांगल्या पद्धतीने काम करतं आणि त्याच्याबरोबर त्यांच्या पाठीमागं, त्यांच्या पाठीशी माननीय आमदार महेशदादा लांडगे ह्यांचा खूप सपोर्ट आहे.
अशा प्रकारचे अजून कार्यक्रम झाले पाहिजेत का? आणि हो तर मग कोणकोणत्या विषयांवर अजून चर्चा व्हायला पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
सर्वात मोठा प्रश्न म्हटलं तर पाण्याचा आहे. पाणी आता नवीन बऱ्याचशा सोसायट्या नवीन झालेल्या आहेत, त्या सोसायट्यांना खूप पाण्याचा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं टँकर लॉबी, आता टँकरचं कसं आहे, बिल्डरनी जरी लिहून दिलं असेल याच्यामध्ये महानगरपालिकेमध्ये की आम्ही पाणी पुरवू, परंतु ते म्हणतात की पाणी देणार नाही, तुम्ही तुमचं पाणी बघा आणि आमच्यावर केस करा, आम्ही कोर्टात जाऊ, कोर्टातून केस लढू, त्यावेळेस पाण्याचा प्रश्न आम्ही आमचं बघू. तर महानगरपालिकेने स्वतः त्यांच्यावर लक्ष घालून महानगरपालिकेच्या प्रशासनाने त्यांच्यावर काहीतरी अंकुश ठेवला पाहिजे, त्यांच्यावर त्यांनी काहीतरी दंडात्मक कारवाई केली पाहिजे.
मुद्द्याच्या आणि कळीचा मुद्दा असा आहे की आमची सोसायटी जी आहे ते आमची सोसायटी वडमुखवाडी विभागामध्ये येते, यशोभूमी नावाची सोसायटी आहे आणि आता वर्षच झालं आमच्या सोसायटीला पोझिशन खरं तर मिळालं आहे पूर्णपणे. पण पाण्याचा प्रश्न आहे, सोसायटीच्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, अडचणी आहेत किंवा तिथं आणखी काही कामं झालेली नाहीत, तर त्याविषयी आम्ही फेडरेशनची मदत घेतली होती आणि याविषयी आम्ही सन्मान्य महेशदादा लांडगे यांच्याशी सुद्धा संवाद साधला होता आणि त्यांना पण विचारलं होतं की आमचे असे असे प्रश्न आहेत आणि असे असे अडचणी आहेत. त्याच्याविषयी दादांनी पण स्वतः फोनवरती आमच्या बिल्डरशी बोलून आमचे बरेचसे प्रश्न त्यांनी सॉल्व्ह केले आहेत. पण छोटे मोठे जे काही प्रश्न आता राहिलेत ते आम्हाला एक कुठं व्यासपीठ पाहिजे होतं, म्हणून हे संवाद व्यासपीठ आम्हाला मिळालं आहे आणि त्याच्यामार्फत आम्ही हे प्रश्न तुमच्याकडे सोडवण्यासाठी आणलेले आहेत. आणि फेडरेशन आणि जे काही प्रशासकीय अधिकारी आहे यांना आमची एवढीच विनंती आहे की सामान्य नागरिकांचे जे कवळीचे मुद्दे आहेत, छोटे मोठे जे प्रश्न आहेत त्याच्यावरती लक्ष द्यावं आणि त्याचं निवारण करावं.
सोसायटीचे पदाधिकारी विनामूल्य काम करत असतात, तसेच फेडरेशनसुद्धा अथक प्रयत्न करतं आणि रात्रंदिवस विनामूल्य काम करत असतं. तर प्रत्येक सभासदाने सोसायटीधारकांच्या पदाधिकाऱ्यांच्या पाठीमागं राहून आपले सामाजिक वैयक्तिक प्रश्न सोडवून घ्यावेत आणि अशा कार्यक्रमाला भरभरून साथ द्यावी. एकीचे बळ आणि मिळते फळ ही जी युक्ती आहे पहिल्यापासून, तर एक एक राहणे आणि एकसंघ असणं आणि या अशा सामाजिक संस्थेला आपण नेहमी सपोर्ट करणं हे आपलं आद्य कर्तव्य असतं आणि ते पूर्ण करावं.
अशा प्रकारचे जे कार्यक्रम आहेत ते व्हावेत का आणि व्हावेत तर कोणत्या विषयावर चर्चा व्हावी, काय वाटतं?
अशा प्रकारचे कार्यक्रम 6 महिन्यां 3 महिन्यां वारंवार व्हावेत. नागरिकांच्या मूलभूत समस्या आहेत, त्याचबरोबर विकास ही एक प्रक्रिया असते. वाढत्या 21व्या शतकाकडे वाटचाल करताना पुढील प्रगत तंत्रज्ञानाद्वारे आपला विकास व्हावा यासाठी असे कार्यक्रम व सोसायटीधारकांच्या अशा अडीअडचणीसाठी हा संवाद कार्यक्रम व्हावा असं वाटतं. हा प्लॅटफॉर्म फेडरेशननं आयोजित केला. या फेडरेशनच्या आयोजित प्लॅटफॉर्मला समाज माध्यमाद्वारे अनेक ठिकाणी नेल्याबद्दल TOD Marathi या चॅनलचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
ज्येष्ठ नागरिक म्हणून लोकप्रतिनिधींकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत?
आमच्या अपेक्षा अशीच आहेत की आता आम्ही लोकप्रतिनिधी म्हणजे जसं आता तुम्ही जसं हे करता, सगळ्यांचे हे करता, तसं ज्येष्ठ नागरिकांसुद्धा साठी त्यांच्यासाठी अपेक्षा आमच्या अशा आहेत की आम्ही जर वॉकिंगला समजा गेलो किंवा हे झालं तर खड्डे असे वगैरे एवढे पडलेले आहेत की आम्हाला चालायला सुद्धा मुश्किल होते. तर त्याच्याबद्दल म्हणजे रस्ते जर म्हणा किंवा पाणी म्हणा, ह्या आम्हाला ज्या मूलभूत गरजा आहेत त्या आम्हाला चांगल्या मिळायला पाहिजेत, अशी आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
लोकप्रतिनिधींनी जी आश्वासनं दिली होती ती पूर्ण झालेत का?
नाही, आता ह्याच्या मागं जे जे काही त्याच्यातली काही आश्वासनं जी आहेत ती पूर्ण झालेली आहेत आणि काही आपल्या सगळेच काही आपल्याला 100% आपल्याला मिळत नाहीत, पण त्याच्यातल्या बऱ्यापैकी गोष्टी झालेल्या आहेत. त्यांनी जो का आपला प्रोजेक्ट दाखवला की ह्या अपेक्षा होत्या आणि ह्या अपेक्षा आम्ही केलेल्या आहेत, तर त्याच्यातल्या काही तात्पर्य जे आहे तर काही ह्या अपेक्षा झालेल्या आहेत पूर्ण आणि बाकीच्या ज्या आहेत त्या त्यांच्याकडून लवकरात लवकर व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
TOD Marathi या प्लॅटफॉर्मवर मला दोन शब्द तुम्ही बोलायला दिल्याबद्दल मी खूप शतशः आभारी आहे. तर जे टाउन प्लॅनिंगबद्दल जे आहे ना, इथं हा थोडं याच्यावर काम करण्याची गरज आहे. टाउन प्लॅनिंग वाईज लोकसंख्या वाढत आहे, पाण्याचे प्रश्न असू द्या, म्हणजे जे बेसिक गोष्टीवर काम करायचं ना, इथं थोडं महेश दादाच्या माध्यमातून इथं काम करण्याची आवश्यकता आहे. टाउन प्लॅनिंगबद्दल म्हणजे इथं जर सोसायटी आली तर तिथं काय गोष्टीची पुढे चलून लागणार आहे. जसं की आपण इथंच बघा, इथं येताना जर एखादा प्रोग्राम जर होत असेल, ठीक आहे, आज सोशल माध्यमातून आमदारांचा प्रोग्राम आहे, आयुक्त आणि हे आलेत, परंतु इथं नियोजनाचा अभाव जो आहे ना, म्हणजे प्रोग्राम आहे म्हणून दिसतो नाही, दररोजच्या याला करतात. जसं आम्ही आता चाकण कंपनीतून येतो, 8 किलोमीटरचा आहे डिस्टन्स, आम्हाला अक्षरशः 1 तास लागतो मॅडम, 1 तास यायला आणि 1 तास जात. जर आम्ही जर 2 तास जर आमचे 10 तास देऊन 12 तास जर गेले तर आम्ही फॅमिलीला कसा वेळ देणार? मग दादाच्या माध्यमातून एकच माझी विनंती आहे की आपण एखादा प्रोजेक्ट उभं राहत असताना तिथं किती लोकं येतात आणि तिथला जो नियोजन आहे, म्हणजे इन फ्युचरमध्ये हे जर लोकं राहायला आले तर त्यांना काय गोष्ट आहे, याच्यावर काम होण्याची गरज आहे. आणि ही जी गरज आहे ना, कसं आहे की सोसायटी लोक येणारच, प्रॉब्लेम वाढत राहणार, परंतु टाउन प्लॅनिंगला जे लागतात ना बेसिकला, म्हणजे आयुक्ताच्या माध्यमातून असू द्या किंवा आयुक्ताच्या याच्यातून असू द्या, तुम्ही जसं बघा की भारत माता चौकात बघा, तिथं ऑटोवाले किती लावले असतात. आता तिथून रोड क्रॉस करताना इथून इथं 10 मिनिटाचा म्हणजे 1 किलोमीटर डिस्टन्स आहे, आपला 25 मिनिटं लागतात मॅडम तिथं. ते काय करण्याची गरज आहे की तिथं टाउन प्लॅनिंग म्हणजे तिथं काय अत्यावश्यक गरज आहे, तिथं पोलिसांची इथं हे आहे, सगळ्या गोष्टीवर आहे ना टाउन प्लॅनिंगवर इथं काम करण्याची गरज आहे असं वाटते. टाउन प्लॅनिंगला बेसिक नेसेसिटी आहे याच्यात. तर TOD माध्यमातून मला 2 शब्द बोलवलं दिल्याबद्दल धन्यवाद.
आता जे उत्तरं मिळाली तुम्हाला, तुमच्या सोसायटी धारकांनी जी प्रश्न मांडली ती समाधानकारक होतीत का आणि त्याच्यावर लवकरात लवकर तोडगा निघेल असं तुम्हाला वाटतं का?
100% आमच्या सोसायटीधारकांनी बरेचसे ज्वलंत प्रश्न जे पिंपरी चिंचवड शहराचे मांडलेत, सविस्तर त्या प्रश्नांची उत्तरं आयुक्त शेखर सिंह तसेच त्यांचे सहकारी पोलीस आयुक्तांनी दिलेली आहेत. त्याबरोबरच जसं सरांनी आत्ता मांडलं की ज्याच्यामध्ये एखादा प्रोजेक्ट आल्यानंतर त्याच्या सभोवताली लागणाऱ्या भौतिक गोष्टी असतील, ड्रेनेज असेल, पाण्याची सुविधा असेल, रस्ते असतील, या सर्व गोष्टीवरती काम करून बिल्डरने तो प्रोजेक्ट चालू केला पाहिजे असे वैयक्तिक त्यांचं मत होतं. मी त्या मताशी सहमत आहे. तो संवाद सोसायटी धारकांचा जो फीडबॅक सेक्शन आहे, बऱ्याच सदस्यांनी मांडलं की हा वर्षातून एकदा न घेता 3 महिन्यातून एकदा घेतला तर नागरिकांचे प्रश्न प्रशासनापर्यंत पोहोचतील आणि त्याच्यावरती संवाद साधून तो मार्ग काढता येईल. तसेच भोसरीचे जे विधानसभेचे आमदार आहेत mahesh dada landge यांच्या माध्यमातून हे जे सगळं घडतंय, एखाद्या विधानसभा मतदारसंघामध्ये तेथील लोकप्रतिनिधी किती जागृत असावा याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे विधानसभेचे हे आमदार महेशदादा.
अनेकदा असं होतं की लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या लोकप्रतिनिधी किंवा सरकारपर्यंत पोहोचत नाहीत, म्हणून लोकप्रतिनिधी असतात किंवा त्या मागण्या लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचाव्या म्हणून मीडिया असतो, महापालिका असतात. तर मग TOD Marathi आयोजित हा जो संवाद सोसायटी धारकांचा हा कार्यक्रम आयोजित केला होता त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
की आयुक्त साहेबांचा एक प्रश्न होता आणि एक नागरिकानं प्रश्न केला होता की सर, जे रोड बनवतात ते एका वर्षात खराब होतात. आणि हा म्हणजे काही बोलण्याचं गोष्ट आहे की म्हणजे प्रत्यक्ष त्यांनी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे, डोळ्यानं त्याने रोज पाहिलेलं आहे, त्यामुळं ते आक्रोशामध्ये ते बोलत होते. पण आयुक्तांनी जे बोलले की नाही असं कुठंच नाही आहे. पण एक त्यातले एक वैशिष्ट्य म्हणून सांगतो आणि एक प्रूफ म्हणून सांगतो. नेवाळी वस्तीमध्ये एक असा रोड आहे, माझा प्रश्न हा तिथपर्यंत पोहोचला पाहिजे असे माझं कळकळीची विनंती आहे. तर एक वर्षमध्ये तो रोड जर समजा गायब होतोय की रोडवरती खड्डे पडतात एक वर्षामध्ये, हे मान्य करू आपण, किंवा पाऊस अनेक वेळेस पाहिजे त्यापेक्षा जास्त पाऊस पडतो त्यामुळे खड्डे पडू शकतात, हे साहजिक आहे. अख्खा डांबरीकरण झालेला रस्ताच एक वर्षात गायब झालेला आहे. मग यामध्ये मला प्रश्न असा आहे की त्यांना प्रश्न जर केला असता तर ते म्हणले असते की इथे DP plan नाही आहे, असं नाही. मग जर DP plan नसेल तर मग सोसायटीला परवानगी का मिळाली? सोसायटीला परवानगी मिळाली तर मग खड्डे का दिले? मग असा प्रश्न मला सतावतोय की खड्ड्यात राहतोय म्हणजे मी खेड्यात आणखी ह्या एवढे पिंपरी चिंचवड म्हणजे नावाजलेली ही सिटी आहे, स्मार्ट सिटी म्हणलं जातं, पण अशामध्ये दुःख रोज असं वाटतं की मी जे माझ्या माता भगिनी जे रस्त्यामधनं जातात, खड्ड्यामधनं जातात, म्हणजे रोज ते असं वाटतं त्यांना की ही जिंदगी नकोय, ह्या सिटीमध्ये नकोय, खेड्याकडे जावं. लोक म्हणतात की शिक्षणासाठी शहरामध्ये जावं, मुलाच्या भविष्यासाठी शहरात जाऊन राहावं, पण ही खेड्यामधले जर समजा एक महिला अशी आहे की ती मुलाला घेऊन जाताना अक्षरशः त्या रस्त्यामध्ये पडलं गेलं, अरे त्यामध्ये जर एखादं मृत्युमुखी जर पडलं व्यक्ती, ह्याला जबाबदार कोण?
का की आम्ही पाण्याचा टॅक्स भरतोय, रोडचा टॅक्स भरतोय, मग आमचा गुन्हा काय आहे? म्हणजे आम्ही पैसे देऊन आम्ही हे गुन्हा हे केलो असं दाखवतात. म्हणजे रस्ताच गायब आहे, हा रस्ता साहेब चोरीला गेला आहे, हा रस्ता साहेब चोरीला गेला, हे अवश्य तुम्ही शोधून द्या. हे एवढीच कळकळीची या सर्वांतर्फे मी मागणी करतोय आणि कळकळीची विनंती करतोय. धन्यवाद.
अजून कोणत्या विषयांवर कार्यक्रम हवे आहेत तुम्हाला?
कार्यक्रम एकच झाला तरी चालतोय, पण त्या प्रत्येक प्रश्नावरती मार्ग निघून त्याचं सोल्युशन आणि तो मार्ग पूर्णपणे सॉल्व्ह झाला पाहिजे. प्रत्येक धारकाची सॉल्व्ह झाले पाहिजेत आणि ते होतील ह्याची सुद्धा आम्हाला अपेक्षा.
एक स्त्री म्हणून माझं एकच मत होतं की जे फुटपाथवर लॉऱ्या वगैरे असतात ना, त्यांनी बंद केल्या पाहिजे. कारण फुटपाथचा जो रस्ता आहे तो वयस्कर लोकांना, लहान मुलांना चालता यायला पाहिजे आणि मोठमोठे व्हेरिकल लावलेले असतात फुटपाथच्या खाली, त्यामुळे आम्हाला ट्रॅफिकमधून निघावं लागतं. म्हणजे इवन संध्याकाळी फिरायला जायचं म्हटलं म्हणजे खरंच अंगाला काटे येतात. हेच आम्हाला सगळ्या सोयी पाहिजे, कारण आम्ही जेही काही मांडतोय ते आम्हाला आमच्या संकल्पना आहे त्या पूर्ण झाल्या पाहिजे, बस एवढंच पाहिजे. बाकी जे म्हणजे यांना निवडून दिले त्यांनी आमची कामं केली पाहिजे. लोकांसाठी हे कामं करताय ना, मग लोकांचे प्रश्न यांनी फक्त व्यवस्थित सोडवले पाहिजे.
जे पिंपरी चिंचवड प्रशासनातर्फे जे कामं व्हायला पाहिजे ते प्रशासनाचे रुटीन कामं प्रशासनाकडनं होत नसल्यामुळं ती प्रशासनाचे जे कामं आहेत, रोडच्या डिवायडरच्या मधले जे गार्डन कटिंग बिटिंग अशासाठी सुद्धा दादांना फोन करावं लागतं. ते जे कामाचे टेंडर काढावं ते कामं करून घ्या, कारण की ज्यावेळी तुम्ही रोडवर युटर्न मारत असता ते समोरच्या गाड्या दिसत नाहीत. त्यासाठी हे प्रशासनासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे आणि प्रशासनासाठी ही शोकांतिका आहे माझ्याकडून.
खूप स्तुत्य उपक्रम होता हा जो फेडरेशनच्या वतीनं मांडण्यात आला. पोलीस आयुक्त, महापालिका आयुक्त इथं आले होते. पण आता ही जी चर्चा झाली त्याच्यावर खरंच निराकरण निघेल का, उपयोग होईल का, काय वाटतं तुम्हाला?
मॅडम, काय माहिती का की आमचा हा कार्यक्रम घेण्याचा उद्देशच हा होता की आमच्या ज्या समस्या आहेत ह्या समस्या ह्या लोकांसमोर फक्त मांडणी नाही, ही मिटिंग आहे फक्त मिटिंग नव्हती, तर ह्या मिटिंगमधनं जे काही प्रश्न आहेत, ज्या समस्या आहेत, ह्या समस्यावर कॉन्क्रीट सोल्युशन निघणारच. आणि ह्या सर्व गोष्टीचा आम्ही स्वतः पाठपुरावा करून आज जे काही विषय या ठिकाणी चर्चेले आहेत हे सर्व विषय सोडवण्यासाठी आमचा पाठपुरावा असेल. आणि ह्या समस्या सुटल्या नाहीत तर फेडरेशनमार्फत वेगळ्या पद्धतीने देखील लोकशाही आयुधाचा वापर करून आम्ही 100% ह्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू.
आमच्याकडं पाण्याची व्यवस्था नाही, पाण्याचे कनेक्शन दिलेले नाहीत. म्हणजे आमच्याकडं 90-94 फ्लॅटसाठी एक कनेक्शन दिलेलं आहे, तर ते कनेक्शन 13 फ्लॅट मागं एक कनेक्शन असं द्यावं अशी आम्ही विनंती केली होती. त्यानुसार आयुक्तांनी सांगितलं की तुम्हाला हे कनेक्शन आम्ही 15 दिवसात देऊ. तर आमची अपेक्षा अशी आहे की आम्ही सांगितल्याप्रमाणे त्यांनी आमचं ऐकून आमचे जे पेंडिंग कनेक्शन आहेत, 7 वर्षापासून आम्ही जे टँकरने पाणी आणतोय, 7 वर्ष झाले गव्हाणींचा प्रोजेक्ट आहे, मेमोर सोसायटीचं नाव आहे आमच्या. 7 वर्षापासून आम्ही दर 2 दिवसाला 10 टँकर मागवतोय. 7 वर्षाचा त्याचा हिशोब करा किती पैसे होतात, तेवढे पैसे आम्हाला त्या बिल्डरनी तरी द्यावेत, नाही तर पालिकेने तरी द्यावेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आम्ही मागितलेली मागणी त्यांनी मान्य केलेली, ती लेखी स्वरूपात आम्ही त्यांच्याकडे दिलेली, तर ते कनेक्शन आम्हाला 15 दिवसात मिळतील अशी आमची अपेक्षा आहे.
आता शहरातली ट्रॅफिकची समस्या आहे ते सर्वात मोठा गंभीर विषय झालेला आहे. तर येणाऱ्या काळात पुढच्या 2-3 वर्षामध्ये तरी सर्व ठिकाणी ब्रिज झाले पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि दुसरा म्हणजे इथं बाजूला जी कुदळवाडी आहे, तर कुदळवाडीमध्ये एवढा कचरा आहे की रात्रीचे ते ना रोज जाळतात मटेरियल, कारण त्यांचं काम सोपं होण्यासाठी ते मटेरियल जाळतात, त्याच्यामुळे प्रदूषण तयार होतं. आणि त्या प्रदूषणामुळे बाकीचे जे आपण एक सिगरेट जरी ओढली दिवसभरात तर कॅन्सर होऊ शकतो असं म्हणतात, पण ते 10-20 सिगरेटचा धूर ॲट ए टाइम चालू राहतो कंटिन्यू. ते लहान मुलांना येणाऱ्या काळामध्ये अस्थमा होऊ शकतो, कॅन्सर होऊ शकतो किंवा बाकीच्या पण लोकांना होऊ शकतो. आमच्या दादांना किंवा फेडरेशनला किंवा महानगरपालिकेला एकच म्हणणं आहे की यांनी लवकरात लवकर ह्याच्यावरती आळा आणावा आणि रस्त्यावरचे जे अजून ट्रॅफिकची समस्या आहे त्याच्या पण लवकर निराकरण करावं.
हा जो कार्यक्रम झालेला आहे, मी एकदम भावूक झालेलो आहे. आमचे आमदार दिलीप मोहिते, परंतु असे कार्यक्रम आम्हाला आजपर्यंत आम्ही माहीत नाही आणि बघितलेले नाही. आणि मॅडम, मला एक सांगायचं, पुन्हा नाशिक हायवे आहे, हा रोड आहे आणि शिक्रापूर आहे, NHI हायवेकडं वर्ग केलेला आहे. आणि ह्या NHI highway आज महेशदादा आहे, आमचा शिक्रापूर तळेगाव आहे, या रस्त्यासाठी खड्डे 3 वेळा पडलेले आहेत. माझी रिक्षा ड्रायव्हर आहे मी, परत 3 वेळा रिक्षा बसायचं म्हणलं तर पहिले खड्डेमुक्त करतो आणि नंतर बसतो.
असं म्हणतात की सोसायटीमध्ये राहणाऱ्या लोकांची मौज असते, त्यांना काहीच प्रॉब्लेम नसतात, काहीच नसतात. मग त्याच्यावर तुमचं मत काय एक सोसायटी धारक म्हणून?
सोसायटीमध्ये दिसतं तसं नसतं. सोसायटीमध्ये खूप प्रॉब्लेम असतात, खूप म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीचे पण खूप त्याला आपल्याला झगडावं लागतं. आणि ते सोसायटी जसं आपण रन करतो ना, सोसायटी रन करण्यासाठी पण खूप कष्ट करावे लागतात. जी काही कमिटी असते त्यांना ते सोसायटी रन करण्यासाठी सिक्युरिटी असेल, हाऊसकीपिंग असेल किंवा पाणी असेल, रस्ते असेल, ड्रेनेज असेल, हे खूप महत्त्वाचे मुद्दे होते. आणि तेच आज आम्ही ते पण मांडण्याचा प्रयत्न केला. पण सोसायटीधारक जेवढं वाटतं तेवढा सोपं नाही आहे ते की की तेच खुश आहेत असं नाही आहे. त्यांना भरपूर अडचणी आहेत. हां, अडचणी सॉल्व्ह होऊ शकतात, पण इच्छाशक्ती पाहिजे. ती इच्छाशक्ती जर प्रशासनाने दाखवली तर आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात.
मला असं वाटतं की हा संवाद झाला हा एकदम परफेक्ट आहे, त्याच्याबद्दल काही डाऊटच नाही. पण अशा प्रकारचे बरेच संवाद व्हायला पाहिजे, जे MSCB बरोबर पण व्हायला पाहिजे, जे की लाईटचे कॉमन इश्यू आहे लोकांचे, आणि तसंच DDR बरोबर पण व्हायला पाहिजे रजिस्ट्रेशनसाठी किंवा सोसायटींची जी फसवणूक होते किंवा जे काही मेंबर त्यात फसतात. तर त्याच्यासाठी अवेअरनेस असावा म्हणून DDR बरोबर पण हे व्हायला पाहिजे. तुम्हाला कायदे कानून कसं कायद्यात येतं आणि बिल्डर तुम्हाला कसे फसवतात, हे सगळं त्याच्यात तुम्हाला त्याचा अवेअरनेस असायला पाहिजे. तर याच्यावर पण फेडरेशन काम करतंय आणि पुढच्या येणाऱ्या काही दिवसात आपण त्याच्यावर पण काही संवाद अरेंज करणार आहे.
पहिल्यांदाच हा असा कार्यक्रम झाला असेल चिखली मोशीमध्ये की चिखली मोशी हाऊसिंग फेडरेशनच्या मार्फत आदरणीय सांगे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम झालेला आहे. आणि तसंच आदरणीय पहिलवान आमदार mahesh dada landge यांची कायम ह्या फेडरेशनच्या मार्फत लोकांची प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी कायम मदत झालेली आहे. आजच्या दिवशी प्रशासन म्हणजे महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन ह्यांच्या बाबतीत आपण प्रश्न मांडलेले आहेत, पण फ्युचरमध्ये जसं काय कन्व्हेयन्स did असेल, महसूलच्या निगडीत प्रश्न आहेत किंवा MSEB असेल, जे त्यांचे प्रॉब्लेम पण पुढच्या भविष्यकाळात नेक्स्ट 3-4 महिन्यामध्ये असा पुन्हा एक कार्यक्रम करण्याचं आम्ही नियोजन करू आणि पुन्हा आम्ही जनतेचे प्रश्न मांडायचा आणि तो सॉल्व्ह करण्याचा प्रश्न फेडरेशनमार्फत करू.
TOD Marathi आयोजित संवाद सोसायटी धारकांचा हा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, या कार्यक्रमात सोसायटी धारकांनी त्यांच्या समस्या, प्रश्न, मागण्या या सगळ्या मांडलेल्या आहेत. आता सध्या प्रतिक्रिया पण आपण त्यांच्याकडून जाणून घेतल्या, त्यामुळं ह्या सगळ्या प्रतिक्रिया किंवा ही चर्चा आहे ती सकारात्मक झाली. लवकरात लवकर यावर प्रशासन मार्ग काढेल अशी आशा सोसायटी धारकांना आहे. पुढे काय होईल ते आम्ही तुम्हाला कळवत राहू. पाहत राहा TOD Marathi.